नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद जमखिंडीकर हे एकमेव उमेदवार नाशिक रोड जेल रोड भागातील मतदारांचे हक्काचे उमेदवार असून सुसंस्कृत, सुशिक्षित, अभ्यासू व्यक्तिमत्व असल्याने यामुळेच पूर्व मतदारसंघातून त्यांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळताना दिसून येतो. प्रसाद जमखिंडीकर यांच्या प्रचारार्थ बहुजन समाज पार्टी नाशिक पूर्व मतदारसंघ कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद जमखिंडीकर यांनी या निवडणुकीत जेल रोड नाशिक रोड जय भवानी रोडचे आमदार पूर्व विभागातून असेल अशी ग्वाही देत विरोधकांनी आपल्या मेळाव्यासाठी कार्यकर्ते नागरिकांना न येण्यासाठी पैसे दिल्याचा आरोपही केला.
अनेकांना परत सांगतो, अंडरलाईन करा या वाक्याला, अनेकांना पैसे देऊन सभेसाठी माणसं बोलवावे लागतात. तायडे साहेब, आपल्या सभेला माणसं येऊ नये म्हणून पैसे पोहोचवले घरपर्यंत. ये डर होना जरुरी आहे. तुम्ही जेवढे पैसे पोहोचवलात ना माझ्या विरोधकांनी, लोक इथपर्यंत येऊ नये म्हणून, माझं नाव प्रसाद जमखिंडीकर लक्षात ठेवा. माझ्याकडे 4 दिवस आणि 4 रात्री आहेत. 20 नोव्हेंबर नंतर तुम्हाला कळेल, तुम्ही ज्यांना पैसे पोहोचवलात त्यांनी मलाच मतदान केलंय. तुम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न करा. ते मतदान माझ्या पुढ्यात, माझ्या पारड्यात कसं पाडून घ्यायचंय. मी या लोकांसाठी काम केलंय, या लोकांसाठी राबलोय, या लोकांसाठी गुन्हे दाखल करून घेतलेत. बोलायला खूप काही आहे, वेळेचं बंधन आहे, आमची पक्षश्रेष्ठींना बोलायचंय. मी फक्त आपल्या जे हॉलमध्ये बसलेले आहेत त्यांना आणि जे चोरून लपून ऐकत असतील हॉलच्या बाहेरून त्यांनाही विनंती करतो, येत्या 20 नोव्हेंबरला मतदानाला जा, मतदान करा. अनुक्रमांक 3, निशाणी हत्ती, समोरील बटन दाबून यंदा आमदार जेल रोड, नाशिक रोड, सुभाष रोड आणि जय भवानी रोडचा. होय, मेरी मसरूळ आडगाव मखमलाबादही माझंच आहे नक्कीच. सर्व म्हणतात आधी भूमिपुत्रांना न्याय, जे मागच्या 15 वर्षापूर्वी त्या आमदारांनी केलं, आधी त्यांच्या परिसराला न्याय, आता माझ्या परिसराला न्याय.
मी लढतोय माझ्या परिसरासाठी. आमची पिढी वाढली या भकास जेल रोडमध्ये, आम्ही वाढलो, आमची पुढची पिढी आहे भकास जेल रोडमध्ये वाढू देणार नाही. यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. मी मागच्या 10-12 वर्षापासून ज्या ठिकाणी काम केलं आवड साहेब, मला चांगलं माहिती आहे विधान भवनामध्ये काम कसं चालतं, मंत्रालयामध्ये काम कसं चालतं, प्रोजेक्ट कसे सँक्शन करायचे आणि मतदारसंघामध्ये निधी कसा आणायचा हे मला चांगलं ठाऊक आहे. आणि ह्याच माझ्या नॉलेजच्या याच्यावरती मी आपल्याला विश्वास देतो, मला एक संधी द्या या नाशिक पूर्वचा विकास करण्यासाठी. तुमचं मतदान मी वाया जाऊ देणार नाही, आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आमच्या विनंतीला मान देऊन मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
या मेळाव्यात अरुण काळे, शिदोधन केदारे, रवींद्र पाटील, लालचंद्र शिरसाट, दिनेश पाटील, अजय पगारे, संजय दातरंगे, राहुल बागुल, मनीष तेलंगी, रोहन काकडे, आकाश दानी, स्वप्नील चंद्र मोरे, अजय पवार, किरण त्रिभुवन, शिवराज खैरनार, सुनील पवार, नीरज गांगुर्डे, मंतर वराडे, राहुल जगताप, बाळासाहेब भालेराव, अनिल जानराव, बंटी बर्वे, छाया जमखिंडीकर, नंदा पवार, रेणुका जानराव आदींसह महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.